Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 18 मे 2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 115/2024, कलम 324, 504, 506 भारतीय दंडविधानप्रमाणे दाखल झालेला गुन्हा असून लाचखोर पोलीस नाईक कैलास सदाशिव बिडगीर, वयवर्ष 42, पोलीस नाईक 1503, नेमणूक लासलगाव पोलीस स्टेशन, नाशिक हे गुन्ह्याचे तपासी अधिकारी असून या गुन्ह्यात तक्रारदार यांना अटक न करता कोर्टात पाठवून मदत करण्यासाठी पोलीस नाईक कैलास बिडगर यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचांसमक्ष 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती 5,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली, म्हणून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात तक्रारदार हे डोंगरगाव, तालुका निफाड येथील राहणारे असून ते शेती व्यवसाय करतात. सदरची कामगिरी वरिष्ठ शर्मिष्ठा घारगे वालावलकर, माधव रेड्डी, नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनानुसार सापळा अधिकारी अनिल बडगुजर, पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस शिपाई संजय ठाकरे, चालक पोलीस शिपाई परशुराम जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.